काँग्रेसच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांनी आपल्या कुटुंबियांसह मतदानाचा हक्क बजावला. यावेळी त्यांनी हुकुमशाहीचा पराभव होणारच असा दावा केला.
सोलापूर लोकसभा मतदारसंघातील काँग्रेस पक्षाच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांनी आपले वडील माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे आणि आई उज्ज्वला शिंदे यांच्यासह नेहरू नगर येथील जागृती विद्यामंदिर या मतदान केंद्रावर मतदानाचा हक्क बजावला. यावेळी मतदानासाठी नागरिकांची मोठी गर्दी झाली होती. सकाळी सात वाजल्यापासून मतदान सुरू असल्यानं उन्हामुळं मतदान सकाळी सकाळीच उरकण्यासाठी नागरिक जमा झाले होते. काँग्रेसच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे मतदान केल्यानंतर माध्यमांशी बोलताना म्हणाले की, मला शेतकऱ्यांच्या मालाला चांगला हमीभाव द्यायचा आहे. सोलापूर दुष्काळमुक्त, सोलापूर खड्डेमुक्त, युवकांच्या हाताला रोजगार, विमानसेवा सुरू करायची आहे. त्यासाठी माझा प्रयत्न असून निश्चितच सोलापूरची जनता माझ्या पाठीशी राहील, असा दावा आमदार प्रणिती शिंदे यांनी केला.
एकंदरीत अ, लोकांचा च्या मनात अ, एक प्रकारचा रोष दिसून येतोय, कारण का मागच्या दहा वर्षात त्यांच्यावर खूप मोठ्या प्रमाणात अन्याय झाला आहे. शेतकरी असतील, कामगार असतील, सर्वसामान्य लोक असतील, मग पाणी असेल, महागाई असेल, रस्ते असेल, अ, बेरोजगारी असेल, तर अम, एकंदरीत तो रोष दिसून येतोय आणि अ, हुकुमशाहीच्या विरोधात पण अ, एक अ, लाट दिसून येते आणि म्हणून आज आपण लोकशाही साजरी करू. मेरा कैंपेनिंग तो इस पे ही था, विकास के मुद्दों पे था. शोलापुर में I T park आना चाहिए, शोलापुर दुष्काळ मुक्त होना चाहिए, शोलापुर खड्डे मुक्त होना चाहिए, अ, शोलापुर लोड शेडिंग मुक्त होना चाहिए, शोलापुर में रोजगार मिलना चाहिए लोगों को और खेत किसानों को हमी भाव मिलना चाहिए, एम एस पी मिलना चाहिए, कांदा निर्यात जो बंद है वो उठानी चाहिए, दूध को दर मिलना चाहिए.
मतदानानंतर सुशीलकुमार शिंदे म्हणाले की, ही लढाई संविधान वाचवण्यासाठी आहे आणि यासाठी आम्ही मरेपर्यंत प्रयत्न करू. चारशेचा नारा दिला जातो, मात्र दोनशेही पार होणार नाहीत, असा दावा त्यांनी केला.
आम्ही आमच्या जीवात जीव असेपर्यंत ह्या संविधानाला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं हे संविधान हे देशाचं पवित्र असं एक ग्रंथ आहे, त्या ग्रंथाला आम्ही वाचवणार. अरे चार सौ पाच का कहाँ बात लेके बैठे हैं, दो सौ भी नहीं होगी. चलो.